जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओ घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्हाला शेत किती आहे सध्याला?
5 एकर.
5 एकर आहे. आता सध्याला तुमचे किती जनावरांचं व्यवस्थापन आहे तुमच्याकडे?
7.
7 जनावर, लहान मोठी मिळून सर्व किती आहेत?
लहान मोठे मिळून 11.
11 येतो. हा, तर सध्याला आता जर फिरस्ती व्यवस्थापन आहे का तुम्ही एका जागी जनावर बांधून वगैरे चारा वगैरे हा हा, गायरानमध्ये.
फिरस्ती गायरान.
मग तसं आता फिरवायचं म्हणलं तर सकाळी कितीला सोडता, संध्याकाळी कितीला बांधता?
सकाळी 9ला सोडतात,
हा.
दुपारी आणून बांधतात आणि पुन्हा नंतर 3ला सोडतात.
हम्म. 3ला सोडता. हा, म्हणजे सकाळी 9ला सोडायचं, दुपारी कितीला आणून बांधायचं?
दुपारी 12-1ला आणून बांधायचं.
पुन्हा 1, 2, 3 तास बसू द्यायचं आणि पुन्हा परत 3-4ला सोडायचं आणि नंतर 6-7 वाजा घरी यायचं परत.
3ला, 3-4ला सोडायचं हा,
तर आता सध्याला म्हणजे तुम्हाला फिरस्ती असल्यामुळे जरा जास्त चारा वगैरे लागत नाही, म्हणजे वैरण जास्त लागत नाही घरची, किंवा भुसा असेल किंवा वाळलेली वैरण, सुकी वैरण थोडं लागत नाही.
लागत नाही. हा.
बरं, तरीही म्हणलं तर आता सायंकाळी तुम्ही वैरण देता का नाही?
हा, सायंकाळी वैरण देत आहोत.
सायंकाळी आता वैरण जर द्यायची म्हणली तर तुम्ही व्यवस्थापन कसं करता होता? म्हणजे
वैरण कात्रीनं कातरून जनावराला टाकायची.
हा हा हा, म्हणजे काही त्याला शेड वगैरे मारून त्याला काही भुसा साठवण्यासाठी म्हणा किंवा कडबा असेल सगळं साठवण्यासाठी काही व्यवस्थापन केले का?
हा, शेड मारलेला.
हा हा, तर ते वैरण तुम्हाला वार्षिकसाठी जर म्हणलं, आता एवढे 10 जनावर आहेत तुमचे लहान मोठे, 10-11 जनावर आहेत, तर त्यांना वैरण किती साठवता तुम्ही वर्षाकाठीची?
हा, हो. वर्षाकाठी कडबा राहते 1,500,
हा
1,500-2,000 कडबा राहते.
हा हा
पुन्हा गोळी राहते, पुन्हा दुसऱ्याचं विकत गोळी घेतात.
हा हा, वर्षाकाठी किती तुम्ही गोळी ठेवता, म्हणजे किती कट्टे असं?
मग 60-70 कट्याचं गोळी राहते.
हा हा, 60-70 कट्ट्याचं गोळी राहते. तर आता तेवढं वर्षाकाठी तुम्हाला लागते. तर आता हे जे जनावर आहेत सगळे तुम्ही गावरान म्हणजे आपले गावरान जातीचे जनावर आहेत तुमचे, म्हशी आहेत.
हा, गावरान जाती. हो.
तर गावरान जातीच्या म्हशी तुम्ही सुरुवात किती म्हशीपासून केली होती,
याच्या म्हशी
केव्हापासून करताय?
हे केले बघा 7 वर्षापासून केलेली आहे. सातवी
तुम्ही सातवीला होता तेव्हा?
हा.
जवळपास सातवी म्हणलं तर तुमचं एक वय असेल 14 ते 15 वर्ष.
14-15.
तेव्हापासून तुम्ही म्हशी बघतात. तर आता म्हशी बघण्याचा उद्देश म्हणजे तुम्हाला त्या त्या टायमाला आता तुम्ही घरून म्हणजे घरच्यांनी करायचा, म्हणजे तुमच्या वडिलाचा वगैरे सपोर्ट होता का शेताकडे बघत बघत म्हशी केल्या होत्या?
हा, वडिलाचा. नाही, वडिलाचा सपोर्ट होता आणि शेती बघत बघत म्हशी.
हा हा म्हणजे एक म्हशीपासून सुरुवात केली होती.
याच्या म्हशी.
आता नंतर सुरुवात केली होती तर तुम्ही बाजारामधून खरेदी काही म्हशी केलं का एका म्हशीपासून वाढवत गेले?
नाही, बाजारातून ती एक म्हैस आणली आणि तिच्यापासून सुरुवात झाली.
आता हे 10-11 जी झाल्या त्या एका म्हशीपासून होतं.
ती एका म्हशीपासून.
तर सुरुवातीची म्हैस तुमच्याकडे आहे का सध्याला?
हो, आहे.
कोणती आहे?
ती आहे.
ती म्हैस आहे का?
हो.
सुरुवातीची म्हैस हे नंतर त्याच्या त्या म्हशीपासून वाढवत वाढवत
हा, त्या त्या म्हशीपासून वाढत वाढत पण वाढत.
हम्म, हम्म. जवळपास एक 10-11 झाले होते.
हो.
मध्ये काही विकला असतं ना तुम्ही पण?
हा, विकले.
हा, आता एवढ्या 10-11 जी जनावर आहेत तुमचे, म्हणजे टोटल म्हणलं तर एक 7 म्हशी दिसल्या तुमच्या, लहान काही वासरं वगैरे आहेत.
हा, लहान काय वाटतंय.
तर आता ह्यांचं संगोपन कसं आहे? म्हणजे तुमचं आता दूध किती देतात ह्यांनी?
10-12 लिटर दूध देते.
किती म्हशी आता त्याच्यातल्या गाभण किती आहेत सध्या?
सकाळी गाभण तीन आहे का?
हा, 3 म्हशी गाभण आहेत. हा.
हा.
म्हणजे 4 म्हशी दुधावर आहेत सध्याला.
हा,
तर 12 लिटर दूध जाते.
बारा.
सकाळ सायंकाळचं मिळून किती जाते?
सायंकाळचं सकाळचं मिळून 20-22 लिटर जाते.
20-22 लिटर. हा, मग सध्याला तुम्ही डेअरीवर घालता हो का मग?
आणि डेअरी.
डेअरीला.
हा.
कोणती डेअरी आपल्याकडं? मदर.
मग
मदर आहे का अमूल?
बंच.
हा हा, मदर.
मदर.
तर भाव काय लागते सध्या?
भाव लागते 60, 65, 70 लागते.
हा, म्हणजे दुधाच्या ह्याच्यावर एक 60, 65, 70, 72 असं कमी जास्त कमी जास्त होत राहते.
हा, दुधाचे. हम्म, हम्म. हा, कमी जास्त कमी जास्त होत.
हा, सकाळच्या दुधाला जरा जास्त भाव लागत, सायंकाळी जरा कमी लागत असेल.
हा, सकाळ हा कमी लागते.
कारण जनावर जरा फिरस्तीला त्याचं, त्याच्यामुळं जरा भाव कमी जास्त होत राहतो.
हो. हा.
आता हे जे तुम्ही आता व्यवस्थापन तुमचं चालू आहे, तर तुम्ही कसं आहे, आता ही म्हशी आहे तुम्ही एका म्हशीपासून त्या म्हशीपासून सुरुवात केला म्हणता, म्हणजे त्या म्हशीचे वासर जन्मल्यानंतर त्यांची काळजी घेणं, वगारीचं म्हशीमध्ये रूपांतर करणं किंवा म्हैस होईपर्यंत वाट पाहणं, तर ही तुमची प्रोसेस आहे, लेंदी प्रोसेस आहे, म्हणजे लांब लांब प्रोसेस आहे.
हा. हो हो. हा. काळजी घेणे. हा. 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 हा.
तर जवळपास एका वगारीपासून जवळपास म्हैस जर तयार व्हायची म्हणलं एक 3-3.5 वर्ष लागतात.
हो.
तर त्यांची काळजी कशी घेतात वगारीची?
त्यांची काळजी, त्यांना सांभाळणं, धुणं, 4 रोजाला 8 रोजाला धुणं, त्यांना साबण देतोय, ते साबण लावणं.
हा हा हा, मग आता एका दिवस आरोग्याची काळजी कशी घेता तुम्ही? औषध उपचार असतील, काही असेल?
इंजेक्शन देणे, डॉक्टरला बोलवून इंजेक्शन देणे.
हा.
असे.
म्हणजे तुम्हाला आता त्याच्यातली म्हणजे म्हणजे जास्ती माहिती नाही, त्याच्यामुळं सर्व संपर्क डॉक्टरांशी आहे, त्यामुळं तशा प्रोसेसनं तुम्ही ते करून घेता.
हा. हा, हा. हो.
म्हणजे लसीकरण असेल किंवा आजार उपचार असतील, काय असेल ते गोष्टी टायमाच्या टायमाला वेळोवेळी डॉक्टरांना विचारून चालू राहते.
हा, हा, टायमा टायमाला हा. हो.
तर हे एका वगैरेपासून वाढवत वाढवत सुरुवातीला म्हैसच घेतली होती का वगार होती ते?
वाढवत वाढवतच वाढलेले. वगार होती.
एक वगार होती पहिलं सुरू.
पहिले ना वगार होती. हा.
तर त्या वगैरेपासून एक जवळपास आता सध्या 10 ते 11 जनावर झाले.
हो.
तर आता सध्याला वार्षिक म्हणलं तर ह्यांचं जे आहे आता वार्षिक उत्पन्न, वार्षिक असेल किंवा महिनेवारी उत्पन्न तुमचं किती निघते सध्या?
आमचं उत्पन्न निघते 60 60.
60, एक 60 रुपये, 60 रुपये भाव धरतो आपण.
हो.
60 रुपये भावानं म्हणलं तर एक 20-22 लिटर दूध जाते.
20, हा, 20 22.
तर एक 6,000 रुपये दररोजचे, म्हणजे एक 10 दिवसाला 6-7 हजार रुपये येतात.
सहा. हा, 6-7 हजार.
तर महिन्याला मग तर एक 20-22 हजार रुपये येतात आहे.
हो, हा.
ज्यामध्ये चंदी वगैरे काय येतात तुम्ही?
हा.
काय चंदी येतात सध्या?
सरकी आणता, पुन्हा ते चिंदी
हा हा हा
आणि पुन्हा घरचं बाहेर आणतात.
हरभरातून एक आपलं सुग्रास वगैरे काही?
हरभरा चिंदी.
हा हा. ते आता नंतर पुन्हा कॅल्शियम, फॉस्फरस असं काही देता वगैरे त्यामध्ये?
हा, देतो ना, ते चंदीमध्ये टाकतो पुढे आम्ही.
हा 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 हा.
हो.
ते आता म्हशी आता जे आहेत वेळोवेळी टायमाच टायमाला राहतात आपण.
हा, टायमाला टायमाला.
तर एवढं जे आहे त्यांचं उत्पन्न वार्षिक एक महिन्याला जर 20 धरलं, त्याच्यामुळे तुम्हाला खर्च किती जाते?
खर्च
चंदीसाठी असेल,
निम्मा जाते.
हा, चंदी असेल किंवा आपलं मेंटेनन्स असेल तर अर्धा खर्च झाला, अर्धा फायदा आहे.
ना, अर्धा. हा.
जवळपास 10,000 रुपये खर्च केला तर 10,000 रुपये गावात राहून चालतंय.
10. हा. हो.
म्हणजे त्याला जास्त म्हणजे वैरणीवरती जास्त खर्च नाही. वैरण जर असेल तर मग आपलं हा नाही नाही, ते म्हणत नाही मी.
वैरण वैरण घरची राहते. वैरणीचा खर्च नाही.
आता तुम्ही जर बाहेर फिरवतो ना, आपण घरी वैरण लावून जर करायचं म्हणलं तर वैरणीवर खर्चच आहे आपण नियमानं बघायला गेलं तर.
हा. हा. हा, नियमानं.
कारण कसं आहे, आता तुम्ही एखादी एकर जर रान गुंतवायचं म्हणलं तर एखादी एकरचं उत्पन्न तुमचं कमी झालं, घटलं.
हो. हा, कमी होते. हो.
त्यासाठी तुमचं कसं आहे, आता बाहेर जर तुम्ही फिरलो तर त्याच्यासाठी तुम्हाला जास्त चारा लागणार नाही आणि तेवढं उत्पन्न जे आहे तेवढं आपल्याला एकरभरमध्ये आपण काढू शकतो.
हा. एकरमध्ये काढू शकता.
त्याच्यामुळे वैरणीचं तेवढा जास्त खर्च नाही.
नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला हे व्यवसाय जे आहे परवडते का?
हा. हो.
हा?
हम्म.
तर असं तुम्ही आता जर सांगायचं म्हणलं एखाद्या वेळेस नवीन शेतकरी असतील किंवा नवीन युवा मुलं असतील किंवा उद्योजक असतील, त्यांना जर म्हैस पालन करायचं म्हणलं तर तुम्ही काय सांगू शकता?
हो.
त्यांना काय मी जे केला ते सगळंच त्यांना सांगतो.
म्हणजे आता नवीन जर करायचं म्हणजे एखादं.
नवीन करायचं जर म्हणले तर असंच केलतो, एका म्हशीपासून एवढं वाढवलं, ते असं सांगतो.
हा. हा हा. म्हणजे कसं आहे, ह्याच्यामध्ये फायदा आहे का किती?
हा फायदा.
आता वर्षाकाठी म्हणलं तर ह्यांचं जनावरांचं सर्व शेण किती निघतं तुमचं?
शेण 15 ट्रॅक्टर खर्च टिकतंय.
15 ट्रॅक्टर निघतंय.
हो.
तर त्याच्यावरती काही प्रोसेस करता तुम्ही? गांडूळ खत असेल किंवा हे असं बायोगॅस वगैरे काही करायचा विचार काही?
नाही,
फक्त जे खत आहे त्याच्यावर मुरवणे आणि
जे आहे ते खात हा म्हणून येऊन शेतीमध्ये टाकणे.
शेतीमध्ये टाकणे.
हा.
स्वतःच्या शेतामध्ये वापरायचा काही राहिलेला विकणं वगैरे काय?
नाही नाही, स्वतः शेतामध्ये, स्वतः शेत.
हा हा. त्याच्यामुळे आता तुम्हाला उत्पन्नाला काय दवते का? म्हणजे उत्पन्न कसं निघते काय नाही?
हा, उत्पन्न चांगले निघते.
हा हा.
हम्म.
आता सध्या रासायनिक खतापेक्षा आपलं सेंद्रिय खत जे आहे त्याचा जर आपण शेतामध्ये जास्त वापर केला तर त्याचे जमिनीमध्ये काय गुण दिसून येते?
हम्म. त्याची जमिनीमध्ये
म्हणजे जमिनीची सुपीकता असेल किंवा जे काही आता जमिनीमध्ये एक 8 कट्टे 10 कट्टे निघायचे असतील तर ते त्यामध्ये काही फरक दाखवतो?
हा सुपीकता फरक लागतो का नाही शेणखतात?
हा, म्हणजे कसं आहे, सेंद्रिय खत आपण सेंद्रिय खत जर लावलं तर टाकत गेलो तर जमीन सुपीक होत राहते.
हा, होत राहते.
आणि एखाद्या वेळेस आपण रासायनिक खताचा जर जास्त भरमसाठ वापर जर केला तर जमीन नापीक होत राहते, जमीन खराब होते, दूषित होते.
हा, नापीक होत राहते. हा, खराब.
त्याच्यामुळे जरा पहिला सुरुवातीला जमिनीचं उत्पन्न जास्त निघू लागतं आणि जसं जसं आपण हा हा असं दिसते का तुम्हाला?
हो, आणि नंतर हा कमी निघतं. हा, तसं दिसतं.
आणि नंतर आता हे जे आहे आपलं रसायन, आपलं हे सेंद्रिय खत, सेंद्रिय खताचा जर आपण वापर करत राहिला तर सुरुवातीला आपल्याला उत्पन्न कमी निघते.
हा, एक वर्ष कमी निघतं आणि नंतर नंतर वाढत जातं.
1-2 वर्ष कमी निघू लागते, नंतर जसं जसं वाढत जातं. पण ही सेंद्रिय खतापेक्षा रासायनिक खत जमिनीसाठी पण घातक आहे, माणसासाठी पण घातक आहे.
हा, माणसं होत जात.
हा, त्याच्यामुळं आता माणसाचे असतील किंवा जनावरांचे असतील आजार वाढत चालले. तर आता जे हे जी म्हशी आहेत अशा बांधलेल्या, त्याच्यासाठी आता खाली बेड असेल किंवा साधं व्यवस्थापन जे आहे मुरुम वगैरे टाकून, हा, तर हे दिवसा बाहेर राहते.
हो. हो. हा, मुरुम वगैरे टाकलेला. हा, दिवसा बाहेर, संध्याकाळी आतमध्ये राहते.
हा, तर ही जी आहेत आता मशीन इकडं काय बांधलं आता, पुन्हा नंतर इकडं काही बांधलं का जागाच्या अभावी असेल किंवा काय ह्याच्यामुळे बांधलं?
हो. हा, नाही नाही, जागेच्या अभावामुळे ना, टक्कर लागणे, मारणे एकमेकाला, म्हणून लांबून बांधणे.
हा हा. एकूण एक मारणे किंवा जवळ राहिल्यानंतर एखाद्या वेळेस मारून गेले तर टकरी लागते, शेंगा अडकले तर शेंगा एखाद्या मुडू शकते, म्हणून त्याच्यामुळे तुम्ही लांब लांब बांधता.
हा. हा. हा, लांबून बांध. हा.
हा, नवाट वगैरे जर लांब विलेले वगैरे जवळ, म्हणजे आधीचे जनावर आहेत ते जवळ केले जातात आणि नंतरचे जे वयस्कर आहेत हा बाजूला बांधले जातात.
हा, नवाट वगैरे. हा. हा, नंतरचे जे आहेत ते बाजूला बांधलेले. हा.
तर हे असं चालतं तुमचं.
हा,
तर जवळपास आता सायंकाळी जर म्हणलं तर सायंकाळी जागा किती यांना
सायंकाळी
बांधायसाठी मधलं?
जागा 12 24 फूट अशी आहे.
24 बाय 12.
हा, 24 बाय हो.
24 बाय 12 आहे जागा. तर हे सायंकाळी तेवढीच बांधताव आणि दिवस तर काय आपलं फिरती असेल किंवा इथं बांधणं असेल, हे असं चालतं तुमचं.
हा हा, फिरती राहते. हा. हो.
तर जवळपास आता 7 म्हणलं तुमचं वय 15 वर्ष असताना पासून तुम्ही सुरुवात केली.
हा. हो.
तर आज सध्याला तुमचं वय किती आहे?
माझं सध्या त्याला वय 55.
55. 15 म्हणलं तर एक 30, 40 ते 45 वर्ष होले आता हे चालू करून.
हो. हं.
तर आतापर्यंत तुम्हाला काय अडचणी वगैरे आल्या का याच्यामध्ये?
अडचणी भरपूर येतात ना.
हा, आता हे पावसाळ्या वगैरे, पावसाळ्यात असेल किंवा उन्हाळ्यात असेल तर फिरवायचं.
हं. हा, पावसाळ्यात. हा.
आता उन्हाळ्यामध्ये जरा चारा वगैरे नसतो, पावसाळ्यात म्हणतात चिखल जास्त राहतो किंवा पाऊस चालू राहतो, त्या टायमाला काय अडचण येतात?
त्या टायमाला अडचण काय, का रानामध्ये नेऊन फिरवून आणणे, नंतर शेडमध्ये बांधणे, वैरण टाकणे, हे करतो.
हा, असं व्यवस्थापन तुमचं आज एक 40 ते 45 वर्ष झालं चालू आहे.
हा. हो. हो.
तर मित्रांनो, आता आपण दादाची मुलाखत घेतली, तर जवळपास यांनी एक 40-45 वर्ष झालं एक म्हशीपासून सुरुवात केली होती. मध्ये काही यांच्या म्हशी वाढवल्या, त्या कमी जास्त कमी जास्त होत राहतात. कारण ह्यांचं म्हणलं तर एका म्हशी वगारीपासून, पहिला ऋषी वगार, त्या वगारीपासूनच त्यांनी सुरुवात केली होती आणि स्वतःच्या घरच्या वगारीपासूनच दुसऱ्या घरच्या वगारी किंवा म्हशी तयार केल्या जातात.
हा.
तर अशी लेंदी प्रोसेस आहे यांची.
हा.
तर असंच आहे ना, म्हणजे एक म्हैस जी आहे त्या म्हशीपासून दुसरी वगार झाली,
हा. त्या म्हशीपासून वगार झाली, वगार ठेवली, तिलाच तयार केले.
तिलाच मोठं तयार केलं आणि तिलाच पुन्हा म्हैस तयार करून असे प्रोसेस चालू राहते.
हा. हा. हा, प्रोसिजर अशी.
हा, मग आता नंतर जर म्हणलं तर तुम्हाला काय ह्याच्यामध्ये वाढवायचं आहे का?
हा, नंतर हेच असंच वाढत वाढत तेच वाढवायचे.
हा हा.
हा.
तर किती पस्तोर लिमिट आहे तुमचं? 10-15 काही असं ठरवलेलं आहे का? मग जी निघतील ती काढून टाकायची?
जे
म्हणजे आता जी वयस्कर झाल्यात म्हशी ती विकायच्या आणि नवीन, हा, म्हणजे आपल्याच शेडवरले जे आता हे आहे वगैरे हे आहे किंवा तिकडल्या 2-3 आहेत, म्हणजे नवीन, हा, नवीन ठेवायच्या.
हा, जे आणि नवीन चालू चालू करायचं. हा. हे हा, हे ठेवायचे. हा.
नवीन जी तरुण जी वगैरे आहेत किंवा 2 दाता वरच्या, 3 दातावरच्या, 2 दातावरच्या किंवा 4 दातावरच्या ठेवायच्या.
हे हा, तरुण वगैरे ठेवायचे. हा.
वयस्कर झालेल्या म्हशी सेल करायच्या, वयस्कर झाल्या विकायच्या.
हा.
म्हणजे वरची वरची दूध देत नाही किंवा मेंटेनन्स जास्त निघते, अशा गोष्टी घडतात.
हा.
किंवा एखाद्या वेळेस आता प्रोलॅक्स येणं किंवा जार वगैरे नाही पडणं किंवा फॉस्फरस कॅल्शियमची कमतरता होणं किंवा हाडाची झाल्यामुळं जनावर व्यवस्थित टायमाच टायमाला माझावर येत नाही आणि आलं तर राहत नाही, कारण वयस्कर झाले असतात.
हम्म. हा. हो. हा. हा, वयस्कर झाले.
तर त्यासाठी तुमचं तर अशी यांची प्रोसेस चालू आहे मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला SP goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.